शिंदे मंडळ नाराज झालं म्हणे असं म्हणत सामनाच्या अग्रलेखातून टीका करण्यात आली आहे. भाजपने तुम्हाला फोडलं तेव्हा आनंदाने आणि सत्तालोभाने स्वतःला फोडून घेतलं असंही सामनामध्ये म्हटलंय. भाजप तुमच्याही गटाचे लचके तोडतोय म्हटल्यावर बोंब मारून काय होणार? भाजपवाले ना तुम्हाला राजी करण्याचे कष्ट घेतात ना तुमच्या नाराजीला भीक घालतात असंही आजच्या सामनामध्ये म्हटलंय. भोगा आपल्या कर्माची फळं असा सुद्धा हल्लाबोल सामनामधून एकनाथ शिंदे यांच्यावर केला गेलाय. बघूयात आजच्या सामनामध्ये काय म्हटलंय. भाजपने तुम्हाला फोडलं तेव्हा आनंदाने आणि सत्तालोभाने स्वतःला फोडून घेतलं, आता भाजप तुमच्याही गटाचे लचके तोडतोय म्हटल्यावर बोंब मारून काय होणार? महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मिंधे गटास चणे फुटाणे इतकीही किंमत नाही, तरी हे चणे फुटाणे या ना त्या विषयावर तडतडत असतात. मंगळवारी नाराजीचा स्फोट झाला आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कॅबिनेटवर बहिष्कार टाकण्याची हिंमत या लोकात खरंच आहे काय? भाजपवाल्यांकडून ऑपरेशन लोटस घडवून मित्रपक्षांनाच सुरुंग लावला जात आहे. अर्थात त्यात नवीन काय आहे? भाजपवाल्यांचे राजकारण दशकानुदशके असंच सुरू आहे. मिंधेंच्या नाराज मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि भाजप युती धर्म पाळत नसल्याचे बिन आवाजाचे लवंगी फोडले.